भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीवरती नितांत श्रद्धा असणारे हेमंत परांजपे यांच्यावरती रात्री भ्याड हल्ला झालेला आहे आणि गंभीर स्वरूपाची दुखापत त्यांना झालेली आहे अज्ञात इसमांनी येऊन तोंडाला रुमाल बांधून त्यांना मारहाण केलेली आहे तुम्ही महाराणीचा व्हिडिओ बघाल तर त्यांचा जीव देखील जाण्याची शक्यता त्या महाराणीमध्ये होती आणि हा हल्ला कशामुळे झाला आहे कोणी करायला लावला आहे याचा तपास हा तात्काळ झाला पाहिजे कारण की हा हल्ला हेमंत परांजपे यांच्यावरती नसून हा भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्यावरती आणि भारतीय जनता पार्टीवरती असं आहे असा आमचा समज आहे आणि हा हल्ला कुठल्या हेतूने झाला याला कुठलं स्वरूप आहे हे समजणं खूप गरजेचं आहे त्याच्यामुळे आम्ही आज या गोष्टीचा निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की बारा तासाच्या आत जर आरोपी आपण शोधून काढावे जर बारा तासाच्या आज आरोपी आपण नाही शोधले तर अजून गंभीर असा आम्ही अजून तीव्र असं आंदोलन या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी उभं करेल आणि आरोपी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आंदोलनाचा पावित्र्य घेईल आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीकडे का भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडे जर कोणी तिरक्या नजरेने जरी बघितलं तरी त्याला जशात तसं उत्तर देण्यासाठी हे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सक्षम आहेत आणि हे जे कृत्य केलेलं आहे त्यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की असे कृत्य करण्यापेक्षा आव्हान देऊन समोर या आणि बघा आमची ताकद काय आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची ताकद काय असे भॅड हल्ले करून लपून छपून लोकांना पुढे करून तोंडाला रुमाल लावून जो कोणी हे हल्ले करायला लावत असेल त्याच्यामुळे जर हिंमत असेल तर त्यांनी समोर यावं जागा त्यांची वेळ त्यांची आणि समोर असेल भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि मग ताकद आम्ही बघू तुमची ताकद आहे का आमची ताकद आहे